सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे वडे. या वाटीने मी एक वाटीभर डाळ भिजू घातलेली आहे. ही डाळ 4-5 तास अशी छान भिजून ही अशी झालेली आहे. ती आता मी एका भांड्यामध्ये नितळून घेते. ही डाळ आता थोडा वेळ अशीच आपण निथरत राहू दे. या उडदाच्या वड्यासाठी लागणारं वाटण आता आपण तयार करू. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, हे आल्याचे 1 इंच आल्याचे तुकडे असे मी त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि 1 चम्मच जिरं, हे मी थोडं जाडसर वाटून घेते. आता आपण हे निथरत ठेवलेली डाळ एका भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊ. या डाळीमध्ये शक्यतोवर कमी पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचे, लागत नसेल तर टाकायचंच नाही. अशी थोडी थोडी डाळ घेऊन ही मी पूर्ण डाळ चाळणीतली सर्व डाळ मी याच्यामध्ये काढून घेते आणि थोडीशी 1 चम्मचभर डाळ अशीच याच्यामध्ये ठेवून देते. हे बघा, आपलं हे आता छान असं वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी मिरचीचं असं वाटण करून घेतलेलं होतं, ते वाटण घालते. एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घालते, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते, अर्धा चम्मच लाल तिखट घालते, एकदम अशी थोडीशी हळद टाकते, हा थोडासा हिंग टाकते, चवीनुसार मीठ. हे सर्व मी हातानेच मिक्स करून घेते. हाताने खूप छान असं मिक्स होते. आपण उडदाच्या डाळीचे मेदूवडे, सांबार वडे, दही वडे असे करतात, पण हे वडे असे साधे सुद्धा खूप रुचकर लागतात. हे बघा, हे असं छान मिक्स झालेलं आहे. आता मी हे थोडीशी अख्खी डाळ ठेवलेली होती, हे पण याच्यामध्ये टाकून घेते. हे अख्खी डाळ टाकल्याने वडे खूप असे रुचकर आणि थोडे असे कडक होतात. आणि बाइंडिंगसाठी 2 चमचे ज्वारीचं पीठ घालते. तुम्ही याऐवजी तांदूळाचं पीठ पण घालू शकता. ज्वारीच्या पिठाने खूप चांगली अशी बाइंडिंग येते आणि आपल्या वड्याला पण छान अशी चव येते.
हे बघा, छान आता आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊ. मी असा एक पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर असा कापड घेतलेला आहे. आपण जसं थालीपीठ थापतो तसा अगोदर पाणी लावून घ्यायचं आणि छान असा गोळा घ्यायचा. हा गोळा हिच्यावर अशा प्रकारे थापून घ्यायचा. आपल्याला जशा प्रमाणात आवडते, पातळ जाड अशा प्रमाणात आपण थापून घ्यायचे. आता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण हा वडा आता तळून घेऊया. अशा प्रकारे उचलून हा वडा तेलामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, आपला हा वडा छान असा गुलाबी रंगावर तळून झालेला आहे. आपल्याला असेच वडे तळून घ्यायचे आहे. हा आता मी दुसरा वडा पण टाकते. जर कोणाला कापडावर वडे करता येत नसेल तर त्याने कॅरी बॅग घेतली तरी चालेल. असा हा आता आपण परतून टाकूया. जोपर्यंत आपला वडा छान असा लाल होत नाही तोपर्यंत आपण चांगला असा तळून घेऊया. आमच्या विदर्भामध्ये प्रत्येक सणाला वडे हे करतातच आणि आवर्जून करतात म्हणजे करतातच. हे बघा, छान असा आपला हा वडा लालसर झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. छान असे मस्त रुचकर वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत.